तर मंडळी, ऐकलास काय मी काय म्हणतंय? मी आज जरा सकाळी लवकर उठलंय, त्यानंतर पंपावर इलय, गाडीत पेट्रोल भरलंय आणि पुढचा काम करूक वाटेक लागलंय. मंडळी, मी आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातल्या कसबा वाळवे ह्या गावात इलय. मंडळी, हे असत कसबा वाळवे गावचे माजी सरपंच वसंत फराकटे. ह्या व्यक्तीचा सामाजिक, वैयक्तिक आणि राजकीय क्षेत्रात खूप मोठा नाव असा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. शिवकालीन काळूबाळू ऊस.
ह्यो ऊस बघा, ह्या ऊसावर पिवळे आणि चॉकलेटी कलरचे पट्टे असत. असो ऊस बघूक मिळत नाय, खूप दुर्मिळ ऊस असा. एका ऊसाचा वजन 2.5 ते 3 किलो असा. माका ऊस लावूक बी व्हया होता, म्हणून मी ह्यांच्याकडे बी खरेदी करूसाठी इल्लय. ह्या ऊसाचो रस खूप चांगलो लागता आणि औषधी असता, त्यामुळे मी ह्यो रसवंतीसाठी ऊस वापरतलय. ह्यो ऊस कट करूचो कटर असा, ह्याच्यात फक्त ऊसाचे डोळे कट होतत. ह्या कटरला दोन्ही बाजून ब्लेड असा. दोन्ही ब्लेडच्या मधी ऊसाचो डोळो घ्यायचो आणि तो कट करायचो.
नाही, नाही, नाही. मग? ह्याच्यात डोळा वर इकडं आहे, त्यामुळं इकडं कमी सोडावे आणि इकडे जास्त सोडावे. आता ऊस उलटा धरलाय तुम्ही.
हां.
हां.
त्यानंतर थोडो रवलेलो ऊस त्यांनी स्वतः कट करून दिल्यानी आणि माका कट करता करता माका ऊसाबद्दल थोडी माहिती सांगितल्यानी. मी तोपर्यंत ऊसाचे चांगले चांगले डोळे बाजूक केलंय. मंडळी, तुमका आता ऊसाचो डोळो दाखवतय. ह्यो बघा, असो डोळो होयो. आता रुजत घालतलय. ह्या एका डोळ्याची किंमत 2.5 रुपये असा. कट केलेले सगळे डोळे गोळा करून पिशवीत भरलंय. टोटल 1000 डोळे खरेदी केलंय. मंडळी, ह्या डोळ्यांपासून मी आता रोपा तयार कशी करतलय ती तुमका आता उद्याच्या भागात दाखवतय. हे डोळे मी आता घरात घेऊन जातलय. मंडळी, तुमका जर ऊस लावूक ह्या ऊसाचा बी व्हया असात तर तुमका ह्या शेतकऱ्याचो खाली नंबर दिलेलो असय. तुम्ही हेंका स्वतः फोन लावू शकतास. तुमका हे ऊस शेतीबद्दल खूप चांगली माहिती देतले. मंडळी, ऊसाच्या शेतीबरोबर ह्यांचो गायीचो पण गोटो असा. ही गीर जातीची गाय असा. ही एका वेळेक 6 लिटर दूध देता. सकाळी 6, संध्याकाळी 6, दिवसाक 12 लिटर दूध देता. चला तर मग मंडळी, अशाच नवीन व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.